आज आपण भरली मिरची कशी करणार आहे हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, पण जास्त बारीक नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही, आपण मीडियम ठेवलेलं आहे. हळद, मिरची पावडर, गोडा मसाला, धनिया पावडर. आता आपण जो हा शेंगदाण्याचा कूट घेतला होता त्यामध्ये आपण आता हे सुके मसाले टाकू. हळद घेऊया आपण 0.75 चमचा, मिरची पावडर 1 चमचा, गोडा मसाला 1 चमचा, धनिया पावडर 1 चमचा आणि चवीपुरतं मीठ. आता आपण हे सगळं एकत्र मिक्स करून घेऊया हाताच्या साहाय्याने. हे पहा, आपण हे सगळं आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या मिरच्या आपण अशा कट करून घ्यायच्या उभ्या. हे बघा अशा प्रकारे. आता आपण ह्या आपल्या सगळ्या मिरच्या अशा करून घेऊया कट. सगळ्या मिरच्या आपण अशा प्रकारे आता कट करून घेतल्या. आता जे आपण हे शेंगदाण्याचं हे केलं होतं सारण ते आपण ह्यात भरून घेऊया. एकदम व्यवस्थित भरून घ्यायचं आहे पूर्ण काटोकाट. ह्या मिरचीचे भजे कसे करायचे हे सुद्धा मी आधी तुम्हाला दाखवलेलं आहे यूट्यूबवर. आता आपण ही भरली मिरची कशी करणार हे बघणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आपण हे व्यवस्थित काटोकाट पूर्ण भरून घ्यायचे. अशा प्रकारे आपण आपल्या आता सगळ्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊया आणि ही मिरची एक एक व्यवस्थित टाकून घेऊया. हळूहळू टाकायची आणि बारीकच गॅस ठेवायचा आहे. तर आता आपण ह्या सगळ्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आपण ह्याला झाकण लावून एक वाफ काढून घ्यायची आहे आणि तेलावर शिजवायचे वाफेवर. त्यामध्ये पाण्याचा जराही अंश करायचा नाही आहे, टाकायचंच नाही आपल्याला पाणी. आपण ह्यावर झाकण लावून घेऊया. आता एका बाजूने व्यवस्थित झाली आहे आपली मिरची. आता आपण ही पलटी करून दुसऱ्या बाजूने पण अशी गोल्डन ब्राऊन करून घेऊया. हिला जास्त वेळ लागत नाही, 5 ते 7 मिनिटांमध्ये ही खाण्यासाठी तयार होते. हे पहा, आपली भाजी आता व्यवस्थित तयार झाली आहे. आता आपण ही सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपली भरली मिरची खाण्यासाठी तयार आहे. करायलाही एकदम सोपी आणि खायलाही खूप छान लागते. ही मिरची लहान मुलंसुद्धा आवडीने खाऊ शकतील किंवा तुम्ही डब्यासाठी सुद्धा ही देऊ शकता. त्याला जास्त वेळ लागत नाही आणि घरच्या साहित्यामध्ये होणारी आहे.